नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खमंग खुसखुशीत असे मेथीचे पराठे बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर आठ ते दहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा धने टाकायचे, अर्धे चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि थोडासा यामध्ये कोथिंबीर घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्व साहित्य मी जाडसर ग्राइंड करून घेतलं. आता ग्राइंड केलेलं साहित्य आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक मोठं ताट घ्यायचं आणि ताटामध्ये मोजून एका वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच वाटीने पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे आपले पराठे छान खुसखुशीत तयार होतात. त्यानंतर या पिठामध्ये चवीपुरतं एक चमचाभर मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा यामध्ये हळद टाकून घ्यायची आणि आपण जे जाडसर वाटण ग्राइंड केलं होतं ते सर्व वाटण या पिठामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला एक चमचाभर तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर इथे मी एक जोडी मेथीची भाजी स्वच्छ निवडून घेतली आणि धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर अशी बारीक चिरून घेतली आहे. तर आता ही बारीक चिरलेली सर्व मेथीची भाजी आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर पिठामध्ये टाकलेले सर्व साहित्य आता हाताने चोळून चोळून या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. तर टाकलेले सर्व साहित्य पिठामध्ये छान मिक्स करून झाले आहे. त्यानंतर आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पराठ्यासाठी लागणारे पीठ आपल्याला छान घट्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पराठ्याचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. बघू शकता मळलेलं पीठ छान घट्ट मळलेलं आहे. तर याच पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे आपण लगेच पराठे बनवून घेणार आहे. त्यासाठी पराठा लाटण्यासाठी पोळपाट बेलन घ्यायचं आहे आणि मळलेल्या पिठामधून पराठा लाटण्यासाठी थोडंसं पीठ तोडून घ्यायचं आणि हातावर या पद्धतीने सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या पराठ्याच्या पिठाला आपल्याला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला थोडासा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर असा थोडासा पराठा लाटून झाल्यानंतर इथे आपल्याला या पराठ्यावर लावण्यासाठी तेल घ्यायचं. तेल सर्व बाजूने पराठ्यावरती लावून घ्यायचं आणि पराठा फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर परत पराठ्यावरती तेल लावायचं आणि परत पराठा या पद्धतीने फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर हाताने हा पराठा थोडासा दाबून घ्यायचा आणि त्यानंतर परत पिठाला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि त्यानंतर इथे आता आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी हवं तर हा पराठा गोलसुद्धा लाटून घेऊ शकता, पण इथे मी असा छान ट्रायंगल शेपमध्ये हा पराठा लाटून घेतलाय. बघू शकता पराठा खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, असा मीडियम लाटून घेतला. त्यानंतर पराठा तव्यावरती टाकायचा आणि दोन मिनिटं एका बाजूने भाजून घ्यायचा. दोन मिनिटांनंतर पराठ्याची बाजू बदलायची, दुसऱ्या साईडने सुद्धा दोन मिनिटं भाजून घ्यायचा. दोन मिनिटांनंतर परत पराठ्याची बाजू बदलून घ्यायची आणि त्यानंतर या पराठ्याच्या वरती आपल्याला तेल सोडायचं आहे. इथे मी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही हवं तर या ठिकाणी बटर किंवा साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर या पराठ्याची बाजू बदलत बदलत आणि हा पराठा असा छान चमच्याने दाबत दाबत पराठा दोन्ही साईडने सुद्धा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की पराठ्याची बाजू बदलत बदलत हा पराठा दोन्ही साईडने सुद्धा छान खमंग खरपूस भाजून झालाय. तर इथे आपला हा मेथीचा पराठा आता तयार झालेला आहे. तर आता हा मेथीचा पराठा आपण काढून घेऊया आणि सेम पद्धतीने इथे मी सर्व पिठाचे पराठे बनवून घेतलेले आहे आणि बघू शकता मेथीचे पराठे खूप मस्त तयार झालेले आहे. तर तयार झालेले पराठे तुम्ही बघू शकता अगदी छान तयार झाले आणि हा पराठा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर बघू शकता अगदी मऊसूत आणि खमंग असे मेथीचे पराठे तयार झालेले आहे. आणि गरमागरम मेथीचे पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा लिंबाच्या आंबट गोड लोणच्यासोबत एन्जॉय करू शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.